तर खाऊन बघू इकडचा काजू. लवकर घ्या.
घे झाला.
झालं माझं, आलं का व्यवस्थित?
हो मग.
सफेद दाबा. तर फायनली मित्रांनो, मामी सेजूताई, छकुताई हायकर हाय, ताई आणि मामा, छकुताई आणि सेजूताई आणि मामा आणि मा मामी कुठे गेली? <laughs> इकडचं एक आहे. फायनली मित्रांनो, तर आता आम्ही चाललोय काजूच्या बिया भाजायला. तर ताई आहे, छकुताई आहे,
सोबत मोठी ताई आणि छोटी ताई. आणि पाचचं दिसते ते अं, नागाचं शंकराचं मंदिर आहे हो. आणि इकडचा आहे तो तलाव, इथं विसर्जन केलं जातं. आणि पाठीमागे मस्त असं सनसेट आहे. आणि आज मस्त काजूच्या बिया भाजल्या जातात, कोकणातला रानमेवा. आणि पाठी कुत्रे पण असे पाठीमागे लागतात माझ्या इथं बघत असले एकटं काय बघत असले. तर बघूया मामाच्या शेतावर जाऊन त्याच्या बाजूला. काल आपण शिवशंकरवर खूप मस्ती केली आपण. तर आज शिवशंक नाही आहे, त्याला सोडूनच मी आलो, नाही तर घेऊन आलो असतो शिवशंकला पण. तर आज ताईसोबत एन्जॉय करू आपण श- शेतावर जाऊन काजूच्या बिया कसे भाजले जातात. तर जाऊया.
फायनल खूप चांगला सनसेट आहे हा. हा ठीक आहे. तर ताई आता आतमध्ये आहेत आणि तो सनसेट तर बघायला मजा येते. आणि आता फिरवत फिरवतो आहे रायगड जिल्हा परिषद एक आणि तो सफेद कलरचं दिसते दुसरी एक आहे, ते अं, पाचवी ते दहावीपर्यंत आहे, ती सफेदवाली आहे ती. आणि इकडची शाळा आहे ती अं, पहिली ते चौथीपर्यंत आहे. रोहा हलगाव मुरुड रोड. कुत्रा काय माहिती बाबा, कुत्रा कोणाचे आहे ते?
आपले.
भाई चावत चावतात ते. या अरे लाट करते त्याला खाली, अरे खाली टोन. अरे वा, अरे बापरे, चावायला येते.
चांगलं नाही देत.
हे बघ. मस्त पैकी काजू भाजायला घेतले इथे इकडचे. आणि इथे काजू घेतले भाजायला. काय हा छकुताईने घेतलं टाकायला.
कोकणातलं लहान असं हात केला.
चांगला झाला
एकदम प्रोफेशनल हात बीत टाकते डायरेक्ट.
<laughs>
आदेश.
राम राम.
थांब जरा कॅमेरा. तो मस्तपैकी घेतले आता कापायला. चल काय ते
वाढायला.
वडायला फोडायला घेतलंय.
किती कमावतोस एवढा?
तर काय घेतलं कापायला आणि सोमचं फोडायला असेल.
कापायला नाही फोडायला.
आणि मस्तपैकी घेतलेलं आहे सोडायला. तर मामी आता बकरीला बोलवायला जाते. थांब जरा, आवाज द्या मामी.
ए, हे बघ आले.
आले तर बकरी आले.
तिकडे घेऊन ये.
इतके सारे मोठ्या मामाच्या बकऱ्या त्या साईडला गेले. त्या आवाज बकरी आली तिथे. आई शपथ. अरे बकरे आहेत बापरे,
घे, काढले ना.
इतके सारे बकरे आहेत. ते मोठे मामा
हे बघ, हे बघ.
येते की पण
तिच्या गळ्यातली रे हेच सोडून घेतली, खराब झाली.
बापरे.
अगं बाई. माझ्या मागणं मागणं येतात बघ आता ना.
अरे जसे बकरे आहेत तिथं आमचे.
गहू आणा होते, गहू आणा.
वरती घेतो जरा.
आणा इथे गाठलावर चांगल्या.
दोन शूट आहे. पाचचा सनसेट गेला इथं. बापरे, माझ्या अंगावरती पण चढते ते.
माझा बोकडं उठून आता पपरी माझा पपरी तो अर्धा इकडे आणा, अर्धा इकडे आणा.
मामा काय घेत ते? काय घेतलं मामाने त्याला बघायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म. नाही रे, पिल्लांना खाऊ नाही देत. इकडे इथं होता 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 होत.
अच्छा हे चारा आहे मला वाटतं बकऱ्यांचं. काय काय बोलतो आपण ते ब- बकऱ्यांना देतो ते गुली.
गुल्या हाड.
गुली देतो या बकऱ्यांना. आणि मामाचं कुत्रा आहे बारक्या मामाचा आणि मोठ्या मामाचे बकरे.
हे हाकला त्यांना कुत्र्यानं. हे हे बकरी हिला मारत.
नाही माझ इतके सारे बकरे.
हम्म.
थांब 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 दोन मिनिट लवकर घ्या.
घ्या झाला.
झालं माझं आलं काय व्यवस्थित?
हो मग.
सफेद दाबा. बरेच बकरे तिथे.
बापरे मामी, माझ्याजवळ तर येत नाही ते.
माझ्याकडे येतात खायसाठी.
काय साठी येतात माझ्याकडे बघू दे.
मी खायला आणतो त्यांना, तो दररोज नाही आणत.
अच्छा अच्छा, दूर झालं. बकऱ्यांसाठी पण एक चांगलं घर आहे, गोटा बकऱ्यांसाठी. आणि इथं एक
काही नाही.
का
मग हे बघ, मी ह्याला बोलवून घेतला.
म्हणजे हात काळे करेल त्याला भेटेल.
हा, म्हणजे
अरे की हात काळे केले मी, आता भेटला पाहिजे.
असं नाही, कष्ट केल्याशिवाय कष्ट केल्याशिवाय
मेहनत का फल, मेहनत का फल, मेहनत
नाही, पहिलं तुम्ही काय म्हणा, हात काळे केल्यावर भेटेल. मग काय हात काळे केले मी,
का फल, मेहनत.
हे घे, हे बघ, आणि घे.
असं थोडी हात काळे केले मी, हात काळे केले भेटायला पाहिजे.
आता तू काय बोललास, दोन तीन इथं म्हणजे
बापरे, ते रागातच आहे. बैलांसाठी ते बाजू येते, बकऱ्यांसाठी ते. हा येऊच नको रे. हा
सोम त्या बिया किती कोसावर ठेवतोस रे.
ते सारे आहेत ते. कोणत्या आकाराची आहे?
गावाला आला का नेहमी लाल फुल टाकतो.
युट्यूबर सोबत बसलाय तर तुम्हाला इंस्टाग्रामचा रील पाहिजे.
आता आतमध्ये येतात आहे बकरे वगैरे. हाय, हे बघा इथं आतमध्ये घुसतात सगळे, एक एक करून लोक आतमध्ये घुस आत घुसतात आहे. तर खाऊन बघूया इकडचा काजू. हा काजू खाऊन बघूया आता इकडचा.
चालू पण काय
मस्त लागेल,
तर आदेश.
मस्त लागेल. अजून एक ते
झाल्या हो चार
छान झाले आता.
चार झाल्या.
तर डब्बा मस्त वगैरे भरलाय काजूच्या. ते काजू विकले तरी पंधराशे रुपये.
नाही बाप.
कोण हा कितीला विकले काजू? हा शेजू कितीला विकले काजू? पंधराशे. पंधराशेला विकते काजू. ऑर्डर करायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
चांगला आहे, चांगला
मग मग तू काय, मी काय इमानदारी तुझी जोम टाकून तू मला पांगा टाकून ठेवला.
व्ही I P V I P माणसं आहे, व्ही I P माणसांचा.
तर फायनली मित्रांनो, तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करतोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला, तुम्हाला काजू भाजीचे प्लस बकरी बकऱ्यांचे व्हिडिओ तसं असं बघायला भेटत तर नाही, पण गावी काय ना काय ते आलं असं रोज एक कंटेंट भेटतोच आपल्याला. आणि पाटील घोसाळगड किल्ला, तर बघूया घोसाळगड किल्ल्याला कधी जायला भेटेल. तर पुढच्या रविवारी जर ताई जर लवकर येत असेल, माझी मम्मी असेल तर किल्ल्यावर नक्की जाऊ. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप मेहनत लागते व्हिडिओ करायसाठी आणि अपलोडसाठी पण अपलोडिंग पण कधी करावं लागतं, लाईट येत जाते असते, तर प्लीज कोकणी लोकांना सस सपोर्ट नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
ये लवकर.